विकेश पानघाटे यांची वणी तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी निवड. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली नियुक्ती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने नुकतीच नवीन नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. यामध्ये काँग्रेसचे विकेश पानघाटे यांची वणी तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात निवड समितीसमोर तालुका अध्यक्षांच्या मुलाखती घेण्यात आल्या होत्या. या निवड समितीने यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुका अध्यक्षपदी विकेश पानघाटे यांची निवड केली आहे. वणी तालुक्यात काँग्रेस पक्ष पुन्हा बळकट करण्याचे लक्ष विकेश पानघाटे यांच्या समोर आहे. विकेश पानघाटे हे शिक्षण घेत असताना तेव्हापासून काँग्रेस पक्षात कार्यरत आहे. 2002 ते 2006च्या दरम्यान त्यांनी National Student Union of India म्हणजे NSUIचे अध्यक्षपद भूषविले. यानंतर ते 2008 ते 2010पर्यंत शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांच्यावर पुन्हा 2013 साली युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी पक्षाकडून देण्यात आली. यानंतर 2015 ते 2017पर्यंत ते चंद्रपूर लोकसभा युवक काँग्रेसचे महासचिव होते. त्याचप्रमाणे OBC sale काँग्रेसचे वणी तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी 2024 ते 2025पर्यंत पद भूषविले. विकेश पानघाटे यांची सामाजिक व विविध संघटनेत अनेक कार्य आहे. जसे स्वराज्य युवा संघटना मध्ये ते 2011पासून कार्यरत आहे. त्याचप्रमाणे ग्राहक संरक्षण संस्थेमध्ये ते 2014 ते 2016पर्यंत कार्यरत होते. त्यानंतर ते मानवी हक्क सुरक्षा परिषदेचे विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष आहे. तसेच लढा संघटना वणीचे समन्वयक, गुढीपाडवा उत्सव समितीमध्ये कार्यरत, तसेच पोळा उत्सव समितीमध्ये ते कार्यरत आहे. गेल्या अनेक वर्षापासून विकेश पानघाटे हे सामाजिक राजकीय क्षेत्रात त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. विकेश पानघाटे यांची वणी तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पक्षाकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी विकेश पानघाटे यांनी आपली प्रतिक्रिया देत सांगितले की, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष हा वणी तालुक्यात चांगली कामगिरी करणार.